राजहंसी मोहर, विषयांचं वैविध्य, आशयाची समृद्धी.
स्वस्थ कोण? जो स्वमध्ये स्थित आहे तो स्वस्थ म्हणजेच निरोगी. याचा अर्थ आरोग्य स्वतःवर अवलंबून असते. स्वराज्य म्हणजे स्वतःचे राज्य नसून स्ववर राज्य, स्वतःचे नियंत्रण. स्वस्थ व स्वराज्य दोन्ही मिळून नवीन संकल्पना तयार होते. आरोग्य स्वराज्य म्हणजेच आपल्या आरोग्यावर आपली सत्ता. व्यक्ती, कुटुंब, गाव व देश यांनी आरोग्य स्वराज्य या मार्गावर वाटचाल कशी करायची? या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतात राजहंस प्रकाशनाच्या डॉक्टर अभय बंग लिखित आरोग्य स्वराज्य या पुस्तकातून. या पुस्तकातील निवडक भाग आत्ता आपण ऐकणार आहोत Saket Shingewar यांच्या आवाजात. आरोग्याची भारतीय व्याख्या. अमेरिकेत public health चं शिक्षण घेऊन मी नुकताच भारतात परतलो होतो. दिल्लीमध्ये गांधी पीस फाउंडेशनमध्ये थांबलो होतो. तिथे एका म्हाताऱ्या गृहस्थांशी भेट झाली. ते थोडेसे महात्मा गांधींसारखे दिसत होते. ते मला म्हणाले, अभय, तू डॉक्टर आहेस, एम डी आहेस आणि public health चं शिक्षण घेऊन अमेरिकेतून आला आहेस. आरोग्याची भारतीय व्याख्या काय आहे? आरोग्याची भारतीय व्याख्या ही तर आम्हाला वैद्यकीय शिक्षणादरम्यान कधीच सांगण्यात आलेली नव्हती. मुळात आरोग्याची भारतीय व्याख्या ही कल्पनाच आत्तापर्यंत माझ्या गावी नव्हती. जागतिक आरोग्य संस्थेनं केलेली आरोग्याची व्याख्या मी त्यांना सांगितली. ते म्हणाले, मला पश्चिमात्य व्याख्या सांगू नकोस, आपण भारतात आहोत, भारतीय व्याख्या सांग. मी खजील झालो आणि ती माहीत नसल्याची नकारार्थी मान हलवली. ते म्हणाले, भारतात निरोगी माणसाला काय म्हणतात? मी म्हणालो, स्वस्थ. त्यावर ते उत्तरले, बस, यातच तर आरोग्याची भारतीय व्याख्या लपलेली आहे. जो स्व में स्थित है वो स्वस्थ है. लख्खन नवा प्रकाश दिसल्यासारखं मला वाटलं. ही व्याख्या मला सांगणारे ते गृहस्थ खुद्द महात्मा गांधींचे नातू प्राध्यापक रामचंद्र गांधी निघाले. एका प्रकारे गांधींच्या तोंडूनच मी भारतीय आरोग्याची व्याख्या ऐकली. भारतात आल्या आल्या गांधींनी माझे डोळे उघडून दिले. हे बरंच झालं. भारतीय संस्कृतीत आरोग्याची कल्पनाच वेगळी असल्याचं त्या प्रसंगानं मला जाणून दिलं. आपल्या पूर्वजांनी शब्द रचताना खोल विचार केला असावा. स्वस्थ शब्द कसा बनला? स्व अधिक स्थ, स्थ म्हणजे स्थित असणं. दूर स्थित असलेल्याला दूरस्थ, तसंच स्वमध्ये स्थित असलेला स्वस्थ.
आरोग्याची कसोटी काय? वैद्यकीय तंत्रज्ञान आणि उपचार वाढवणं किंवा दुसऱ्यावर अवलंबून राहणं म्हणजे आरोग्य नाही. जो स्वावलंबी आहे आणि स्वतःमध्ये स्थित आहे तो स्वस्थ आहे, निरोगी आहे. जो इतरांवर अवलंबून आहे तो अस्वस्थ. आरोग्याचा नवा अर्थ मला उमगला, जो सांगत होता आरोग्य म्हणजे स्वातंत्र्य, स्वावलंबन. याच विचारातून गडचिरोलीच्या खेड्यांमध्ये आरोग्यसेवा देताना आमच्या सर्च संस्थेचं मिशन ठरवण्यासाठी मी एक नवा शब्द रचला, आरोग्य स्वराज्य. खूप आरोग्यसेवा देणं हा अर्थ त्यात अभिप्रेत नव्हता. प्रत्येक व्यक्ती, गाव आणि समाज आपलं आरोग्य स्वतः सांभाळू शकले पाहिजेत, निरोगी राहू शकले पाहिजेत आणि आजारी झाल्यास उपचाराची क्षमता असायला हवी. आरोग्यासाठी शोध कशाचा घ्यायचा? एका फकीराच्या मागं एक भक्तानं टुमणं लावलं, मला सुखी होण्याची युक्ती सांगा. फकीर म्हणाला, त्यासाठी तू जगातील सर्वात सुखी माणसाला शोधून त्याचा सदरा मागून आण, मग तुला सुखी होण्याचा मंत्र देतो. भक्ताला कोणीच माणूस सुखी सापडेना. अविरत परिश्रम करून शेवटी त्यानं जगातील सर्वात सुखी माणसाला शोधून काढलं, पण त्याच्या अंगावर सदराच नव्हता. त्याच्याकडे त्याच्या मालकीच्या कोणत्याच वस्तू नव्हत्या. सर्व मोहातून मुक्त अलिप्त तो आनंदात मग्न होता. सुखी माणसाकडे सदराच नसतो. तसंच आरोग्याचा कोणताच उपचार नाही, कारण आरोग्यवान माणसाला उपचार लागत नाही. पुढे असंही म्हणता येईल की ज्याला कोणत्याच उपचाराची गरज पडत नाही तोच आरोग्यवान. असा माणूस आज शोधून सापडत नाही. एक पर्यायी संकल्पना मी मांडू इच्छितो, आरोग्य स्वराज्य. भारतातील प्रचंड लोकसंख्या, विविध प्रकारचे रोग, आरोग्यसेवा व खर्च यांची स्थिती, आकार व मर्यादा या सर्व गोष्टींनाही अनुरूप ठरू शकते. पण त्याहून महत्त्वाचं, ती व्यक्तींना निरोगी, सक्षम व स्वावलंबी करण्याचं ध्येय ठेवते. आरोग्य संवर्धन व आरोग्य रक्षण करण्यावर भर देते. शक्यतोवर आरोग्य रक्षण व गरज पडल्यास सुयोग्य उपचार यांची जबाबदारी व त्याबाबत सत्ता आरोग्य स्वराज्यमध्ये समाजातील तिन्ही घटकांवर येते. व्यक्ती, समुदाय व शासन या तिघांच्या सामूहिक प्रयत्न व कृतीतून आरोग्य स्वराज्य साकार होऊ शकतं. आरोग्य स्वराज्य ही संकल्पना आरोग्याबाबत आहेतच. आरोग्याचं कळीचं स्थान कोविडच्या महासाथीनं नुकतंच लालशाहीनं अधोरेखांकित केलेलं आहे. एक विषाणू, एक रोग सर्व जागतिक व्यवहारांना ठप्प पाडू शकतो.
पण त्यासोबतच ती स्वातंत्र्य व स्वराज्य या राजनैतिक ध्येयांना देखील अनुकूल आहे. पाच वर्षात एकदा मतदानाद्वारे निवडून आलेल्या शासनाच्या हाती आपल्या आरोग्याची संपूर्ण जबाबदारी व सत्ता देण्यात असंख्य धोके आहेत. निवडून येण्यासाठी राजनैतिक नेते व पक्ष खोटी आश्वासनं देतात. इथून सुरुवात होऊन पुढे आरोग्यसेवेच्या प्रत्यक्ष अंमलबजावणीच्या जागी व वेळी असंख्य कमतरता व अडचणी येतात. त्यावेळी पंतप्रधान, मुख्यमंत्री किंवा आरोग्यमंत्री खूप दूर असतात. त्यांना हाकही मारता येत नाही, जबाबदारीही धरता येत नाही. त्या गोष्टीतल्या म्हाताऱ्यासारखी आपली अवस्था होते. म्हणून आरोग्याबाबत शक्य तितकं स्वावलंबन हवं, स्वराज्य हवं. रोग व मृत्यू कुठे जास्त होतात? आयुष्याच्या आरंभी व वृद्धत्व या दोन वयोगटात मृत्यू जास्त होतात. पहिल्या प्रकाराला आपण बालमृत्यू म्हणतो. दुसऱ्या प्रकाराचं प्रतिनिधित्व हृदयरोग करतो. बालमृत्यू व हृदयरोग आपल्या समोरील आरोग्याच्या समस्यांची सगुण साकार रूपं आहेत. बालमृत्यू हा असहाय्य लहान मुलांचा, गरिबी व अज्ञानाचा प्रतिनिधिक रोग. दोन हजार साली जगभरात दरवर्षी एक कोटी दहा लक्ष बालमृत्यू होत होते. एकट्या भारतातच पंचवीस लक्ष बालमृत्यू दरवर्षी होत होते. तर हृदयरोग हा वयस्कांचा समृद्धीचा प्रातिनिधिक रोग. सध्या हे जगातलं मृत्यूचं नंबर एक कारण आहे व पुढील वीस वर्षांनीही नंबर एक राहणार आहे. आज या दोन रोगांच्या माध्यमातून आपण आरोग्य स्वराज्याचा स्वस्थ व सक्षम बनण्याचा शोध घेऊ. या दोन रोगांसोबत माझी साक्षात्कारी भेट व त्यांवरील उपायांचा शोध या दोन्ही गोष्टी गडचिरोलीच्या जंगलात घडल्या. हृदयरोग सुरुवात स्वतःपासून करतो. मला वयाच्या चव्वेचाळीसाव्या वर्षी गडचिरोलीच्या जंगलात हृदयरोगाचा झटका आला. पुढे अँजिओप्लास्टी करताना मरता मरता वाचलो. त्यानंतर त्याच रात्री I C यूमध्ये पुन्हा झटका आला. माझ्या लक्षात आलं की उपचारानं माझा जीव तात्पुरता वाचवला होता, रोगापासून मुक्ती मिळाली नव्हती. काय करावं? हृदयरोग का झाला याचा शोध मी घ्यायला लागलो आणि लक्षात आलं की माझ्या आपल्याच जीवनामध्ये या रोगाची मुळं दडलेली आहेत. ती आपल्या आहारामध्ये आहेत, आपल्या रोजच्या जगण्यामध्ये आहेत. शारीरिक श्रमाशी व व्यायामाशी आपण पूर्ण फारकत घेतलेली आहे. आपल्या सत्तर किलोंच्या शरीरामध्ये पस्तीस किलो वजन स्नायूंचं आहे, पण या स्नायूंचा आम्ही वापरच करू इच्छित नाही. म्हणजे निम्म शरीर आम्ही नाकारतोच.
गमतीनं कल्पना करता येईल की आजपासून काही शतकांनंतर जर भारतातल्या माणसांच्या अस्थी सापडल्या तर शरीरामधला एकच अवयव खूप मोठा झालेला दिसणार आहे, तो म्हणजे उजव्या हाताचा अंगठा. कारण दिवसभर आपण काय करत असतो? आपण एकतर पेननं लिहित असतो किंवा नोटा मोजतो, नाहीतर टी व्ही समोर बसून रिमोट कंट्रोलनं चॅनल बदलतो किंवा मोबाईलवर फोनवर इंटरनेट सर्फिंग करतो. उजव्या हाताचा अंगठा हा जणू आजच्या आपल्या जीवनशैलीचा एकमेव उपयोगी अवयव राहिलेला आहे. बाकी सगळं शरीर आम्ही नाकारलेलं आहे. शरीराचा जर असा आम्ही गैरवापर करू तर शरीर कुजणार आहे. पण ते शरीर आम्हाला टिकवावंसंही वाटतं, म्हणजे वापराचंही नाही आणि टिकवून मात्र ठेवायचं आहे. शरीराविषयीचा आमचा अट्टहास हा असा निसर्ग नियमांच्या विरोधात आहे. जर आम्हाला शरीर टिकवून ठेवायचं असेल, स्वस्थ व्हायचं असेल तर वेगळ्या जीवनशैलीनं जगलं पाहिजे. शक्य तितका लो फॅट, फायबर रिच आणि फाईव्ह फ्रूट्स अँड व्हेजिटेबल्स, तेल तूप कमी व तंतुमय पदार्थ, फळं आणि भाज्या जास्त, रोज किमान पाच असा आमचा आहार पाहिजे. आज आमच्या जेवणात फायबर म्हणजे तंतुमय पदार्थ का नाही? आम्ही जे खातो ते फायबर विरहीन का झालेलं आहे? हा विचार करायला लागलो की आपल्या लक्षात येतं की आपला आहार हे सारं एका प्रचंड मोठ्या अर्थराजकीय सांस्कृतिक साम्राज्याचा भाग झालेला आहे. आपण निव्वळ त्याचे कन्झ्युमर्स झालेले आहोत. जीवनाशी आपलं नातं जेव्हा फक्त एका व्यवस्थेचा उपभोक्ता इतकंच उरतं तेव्हा ती व्यवस्था आपल्या सोयीनुसारच आपल्याला खाऊ घालते. फळं, भाज्या, नाचणी यापेक्षा कारखान्यातून टनावारी प्रोसेस केलेले मैद्याचे पदार्थ म्हणजे ब्रेड, बिस्किट, केक, नूडल्स, साखर कारखान्यातून निघालेले साखरेचे ढीग, पोल्ट्रीतून निघालेले अंडी चिकनचे पर्वत, डिस्टिलरीतून सतत निघणारे दारूच्या बाटल्यांचे ट्रक, हे सर्व पदार्थ लोकांनी खावे. इकडेच त्या फूड इंडस्ट्रीचं व शासनाचं लक्ष असतं. जणू काही आपलं स्टॉल फीडिंग होतंय. जशी बांधलेली गुरं असतात तसेच आपण आहोत. आपल्याला वाटतं की आपल्याला चॉईस, निवडीचं स्वातंत्र्य आहे. तसं भासमान स्वातंत्र्य दिलंय त्यांनी आपल्याला, पण त्या चॉईसचा मेनू मात्र ठरलेला आहे. यावर उपाय म्हणून आपल्याला नैसर्गिक जगायचं असेल तर आपण काय केलं पाहिजे, त्याचा शोध या आरोग्य स्वराज्यामध्ये हमखास घ्यावा लागणार. आपली जीवनशैली जितकी निसर्गाच्या जवळ जाते तितकी उत्पादक श्रमाच्या जवळ जाते, तेवढ्या प्रमाणात आपण निरोगी होतो. तसंच जेवढी ती सामूहिकतेच्या जवळ जाते तितकी एकटेपणाच्या तुरुंगातून आपली मुक्तता होते.
आरोग्य स्वराज्य या पुस्तकाची लिंक आम्ही या एपिसोडच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हे पुस्तक घरपोच मागवू शकता. हा एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर आमचा चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. तसंच या एपिसोडची लिंक तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा नातेवाईकांना नक्की शेअर करा. राजहंसी मोहर हा podcast Spotify, Apple podcast, Gaana, Amazon music, Jio Saavn अशा लीडिंग प्लॅटफॉर्मसह राजहंस प्रकाशनाच्या यूट्यूब चॅनलवरही ऐकण्यासाठी मोफत उपलब्ध आहे. राजहंसी मोहर ही राजहंस प्रकाशनाची निर्मिती असून साउंड्स ग्रेटची दोन हजार पंचवीसची प्रस्तुती आहे.